वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र लासूरगाव भाविकांच्या नवसाला पावणारी देवी दाक्षायणी मातेला रत्नजडित सोनेरी अलंकार आणि वस्त्र परिधान करून डोक्यावर चांदीचा मुकुट घालून आणि हातात तलवार धारण करून दाक्षायणी मातेची महापूजा करण्यात आली आहे. यावेळी भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यात्रा महोत्सव प्रारंभ होण्यापूर्वी MAHARASHTRA चे कुलदैवत देवी दाक्षायणी मातेला रत्नजडित वस्त्र अलंकार परिधान करून शनिवारी सायंकाळी विधिवत महापूजाचं आयोजन करण्यात आलं होतं. देवी दाक्षायणी मातेच्या वस्त्र अलंकार परिधान महापूजा करण्यासाठी वैजापूरचे तहसीलदार तथा पदसिद्ध विश्वस्त सुनील सावंत, डॉक्टर चंद्रमा सावंत यांनी सपत्नीक वस्त्र अलंकार विधिवत पूजा करून त्यांच्या हस्ते महापूजा आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवसाला पावणारी देवी दाक्षायणी मातेच्या यात्रेस प्रारंभ झाला असून या यात्रेला सोमवारपासनं मातेच्या दर्शनासाठी भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती राहील. यामुळं मंदिरामध्ये भाविकांसाठी सुखसुविधा करण्यात आल्या असून तहसीलदार पदसिद्ध विश्वस्त सुनील सावंत यांनी भाविकांना मातेचे दर्शन घेण्यासाठी आमंत्रित केलं आहे. यावेळी या ठिकाणी व्यवस्थापक विष्णू हरिश्चंद्रे यासह व्यवस्थापक संतोष शेलार, वसंत शेलार, तलाठी प्रदीप ठेंगडे, बाबासाहेब हरिश्चंद्रे, कोतवाल अशोक नळे, बबन हजारे आदी आणि भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
मंदिराच्या दर्शनास येणाऱ्या सर्व भाविकांना माझ्याकडून शुभेच्छा. सर्वांनी येऊन दर्शन घ्यावं, आशीर्वाद घ्यावा ही विनंती.
वर्षीप्रमाणे याही वर्षी श्री देवी दाक्षायणी मंदिर यात्रा उत्सव 2024च्या अनुषंगानं या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. 16 एप्रिल रोजी काकण भार बांधण्याचा कार्यक्रम झालेला आहे. 23 एप्रिलला ध्वज पताका काठी मिरवणूक झालेली आहे. आज 27 एप्रिलला मातेस वस्त्र अलंकार परिधान करण्याने ओटी भरण्याचा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित झालेला आहे. उद्यापासून सोमवारपासून 29 एप्रिलपासून ते 10 मेपर्यंत या ठिकाणी यात्रा उत्सव असणार आहे. त्यामध्ये 30 एप्रिलला मातेची पालखी सहगादी पोथी तिथून मिरवणूक असणार आहे आणि 1 मे रोजी महाभिषेक असणार आहे. तर एकंदरीत या यात्रा महोत्सवामध्ये मोठ्या स्वरूपात पूर्ण MAHARASHTRAतूनच नव्हे तर MAHARASHTRAबाहेर सुद्धा भक्त या ठिकाणी उपस्थित होणार आहे. तेव्हा सर्व भक्तगणांना या ठिकाणी संस्थांच्या वतीनं या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे येणाऱ्या भक्तांना कमीत कमी त्रास व्हावा यासाठी संस्थांच्या वतीने सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व भक्तांना माझी विनंती आहे की कडक उन्हाळा पाहता सर्वांनी शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी दर्शनासाठी यावे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या स्वरूपात यात्रा भरते. स्थानिक प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत, पोलीस प्रशासनाला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी पुरवण्यात आलेला आहे. सर्व भक्तगणांना या यात्रा उत्सवासाठी मी तहसीलदार तथा पदसिद्ध विश्वस्त श्री देवी दाक्षायणी मंदिर संस्थानच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी रमेश नेटके, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.